हे जे काही घडत होतं त्या सगळ्यांवर विश्वास ठेवणं माझ्यासाठी खूप कठीण होतं. वल्लरी, आमची प्रिय मै वल्लरी, माझी जिवलग मैत्रीण. आणि आज मला कळतंय की मला तर तिच्याविषयी काही म्हणजे काहीच माहीत नाहीये. विश्वास बसत नाहीये की ती मरणाच्या दारात उभी आहे. ती हसरी मुलगी, जिच्या चेहऱ्यावर मी कायमच हसू विखुरलेलं पाहिलं, ती या सगळ्यातून जात होती. उत्तम वल्लरी, उत्तम. तुला तर सर्वोत्तम अभिनेत्रीचा राष्ट्रीय पुरस्कार द्यायला हवाय. तू कशी काय इतकं सगळं दुःख, इतक्या वेदना लपवू शकलीस? तू या अशा अवस्थेत रोज कशी काय हसू शकत होतीस? आणि या सगळ्याची पराकाष्ठा म्हणजे तू अवधूत सारंगराव रत्नदीपशी लग्न केलेस. तू एका कोट्याधीशाची बायको आहेस आणि असं असतानाही तू स्वतःचा खर्च भागवण्यासाठी अर्धवेळची नोकरी करतेस. तू अशी का जगते आहेस? आणि तुझा तो बेअक्कल गाढव नवरा त्या बकवास सुपर मॉडेलसोबत रंग उधळतोय. तो तिच्यासाठी मोठी पार्टी देतो आणि त्याच दिवशी असणारा तुझा वाढदिवस त्याच्या खीजगणितीत ही नसावा. आणि हे सगळं तू अगदी शांतपणे सहन करतेस, का तर तुझं त्याच्यावर मनापासून प्रेम आहे म्हणून. अरे देवा, हे सगळं असं आहे आणि मी मूर्खासारखा विचार करत होतो की तुझं आणि दिगंतचं एकमेकांवर प्रेम आहे म्हणून. किती वेडपाटासारखा विचार करत होतो मी. मी तर या गोष्टींवरून तुझ्याशी भांडलोसुद्धा गं. मी किती काय काय बोलून गेलो तुला. तरीही तू मला अगदी सहज माफ करून टाकलंस. आधी दिगंतनं मला आम्हाला एक पेस्ट्री शॉपमध्ये नेलं, जिथं वल्लरीनं स्वतःसाठी एक छोटासा कप केक घेतला. मी किंवा दिगंत कुणीही त्यासाठी खर्च करायला तयार होतो, पण तिनं त्या गोष्टीला नकार दिला. त्यानंतर दिगंत तिला घरी सोडण्यासाठी अवधूतच्या बंगल्यावर गेला. तो तिच्यासोबत आतही गेला. मी त्याची वाट बघत बाहेर गाडीतच बसून राहिलो. माझ्या मनात नुसती उलथापालथ चालू होती. तिच्या संदर्भात सगळ्या गोष्टी इतक्या विचित्र का आहेत? ती ही कुठल्या कर्माची फळं भोगते असं म्हणायचे? असं काय वाईट कर्म तिनं तिच्या पूर्वजन्मात केलं असेल? देवानं कोणाच्याही वाट्याला असं एकट्यानं जगणं आणि मरण्याचं नशीब लिहू नये. बिचारी वल्लरी. मी गाडीत बसल्या बसल्या डोळे मिटून एक उसासा टाकला. अचानक मला माझ्या खांद्यावर कुणाचा तरी स्पर्श जाणवला.
तुलाही तिची काळजी वाटतेय, हो ना? दिगंतनं गाडी चालू करत मला विचारलं. तो परत आल्यापासून मी पाहतोय त्याच्या डोळ्यातल्या दुःखाच्या छटा आणखीनच गहिऱ्या झाल्यात. मी उत्तरादाखल काहीच न बोलता फक्त मान हलवली. तिचं आयुष्य खूपच गुंतागुंतीचं आहे. एक निःश्वास टाकत दिगंत म्हणाला. तसं ते कोणाचं नसतं. मी उलट प्रश्न केला. चल, आपण जाऊन एक एक पेग मारू. माझा खांद्यावर हलकेच दाबत तो मला खुश करण्यासाठी म्हणाला. तुला खरंच हेच म्हणायचंय का दिगंत? तुझं माझ्यावर खरंच प्रेम आहे की तू फक्त तसा दिखावा करतोयस? जर हे असं नाहीये तर तू माझ्यासमोर ते कबूल का करत नाहीयेस? तुझ्यात धाडस नाहीये का कबूल करण्याचं की तू समलैंगिक आहेस म्हणून? आपलं नातं असं का आहे दिगंत? मला नाही यायचं, मी म्हणालो. मला नेहमीच त्याची सोबत, त्याचा वेळ हवा होता. पण मी मात्र त्याच्यासाठी शेवटच्या क्षणाचा पर्याय होतो. चल ना ललित, असं काय करतोस? असं म्हणून त्यानं माझा हात हातात घेतला. बघ, तुलाही बरं वाटेल. मी त्याच्या डोळ्यात खोलवर डोकावलो आणि पुटपुटलो, ठीक. आम्ही एका चांगल्या हॉटेल कम बारमध्ये गेलो. अशा ठिकाणी तो याआधी मला कधीच घेऊन आला नव्हता. मी अवतीभोवती पाहिलं. त्यानं मला एका कोपऱ्यातल्या टेबलापाशी नेलं. खरंच सांगतो, एक दोन पेग घेतल्यानंतर मला जरा हलकं वाटू लागलं. त्याला खरंच माहीत आहे की मला कसं खुश ठेवायचं ते. मी त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. त्याची नजर संमोहित करणारी, बाकदार नाक आणि सुरेख रेखीव हनुवटी. एका शब्दात सांगायचं तर तो आकर्षक आहे. ललित. हं? तो हळूच माझ्या कानाशी झुकला आणि म्हणाला, तुझे ओठ फार सुंदर आहेत. त्याचा श्वास माझ्या कानांच्या पाळ्यांना स्पर्श करत माझ्या सर्वांगावर शहारा उठवत होता. त्याचा तो पुरुषी गंध मला त्याच्याकडे खेचत होता. मला कळत होतं आत्ता या क्षणाला त्याला नेमकं काय हवं होतं ते. त्याच्या दाढीचे छोटे केस माझ्या गालांवर हळूहळू होते. त्याचा हात हलकेच माझ्या कमरेत येऊन पडला. तो करत असलेल्या प्रत्येक कृतीनं माझ्या भावना चाळवल्या जात होत्या. दिगू.
तो उभा राहिला. त्यानं माझा हात धरून मला उठवलं आणि स्वतःसोबत त्या हॉटेलमधल्या एका स्वीटमध्ये घेऊन गेला. आम्ही आत जाताच त्यानं धाडकन दरवाजा लावून घेतला. माझ्या पापण्या थोड्या जड झाल्या होत्या. मी त्याच्या मागे उभा राहून त्याच्याकडे पाहत होतो. तो जाऊन त्या स्वीटच्या मोठाल्या फ्रेंच विंडोशी उभा राहिला. त्यानं त्याचे दोन्ही हात फैलावून त्या खिडकीच्या कडांना धरलं होतं. मला नेमकं कळत नव्हतं की त्याच्या मनात काय चालू आहे ते. जाणवत होती ती फक्त त्याच्या अंतरातली खळबळ. मी एक एक पाऊल उचलत पुढे गेलो. त्याला मागून मिठी मारली. तरीही तो तसाच उभा होता, निश्चल. मी हळूच त्याच्या शर्टाचं एक एक बटण काजातून मोकळं करत गेलो. सगळी बटणं खोलताच त्याची ती नीट शेव केलेली निथळ छाती उघडी पडली. मी प्रेमाने त्यावरून हात फिरवत त्याचा स्पर्श स्वतःत मुरवण्याचा प्रयत्न करत होतो. मी त्याच्या हाताखालून पुढे जात त्याच्यासमोर जाऊन उभा राहिलो. मला माहीत आहे त्याला काय हवं आहे ते. पण त्याआधी मला त्याच्या मनातल्या वादळांना थोडं शांत करावं लागणार आहे. मी त्याचा शर्ट उतरवून टाकला. त्याला घट्ट मिठीत घेतलं आणि तिथल्याच कोच्यावर टेकलो. तो माझ्या छातीवर त्याचं डोकं घुसळत होता. मी त्याच्या केसातून बोटं फिरवत होतो. त्याला असा थोडा शांत केल्यानंतर त्याच्यातला तो जागा झाला. त्यानं अचानक माझ्या ओठांना स्वतःच्या ओठांमध्ये घट्ट बंदिस्त केलं. मला काही कळेपर्यंतच त्याने माझ्या शरीरावरची सगळी वस्त्र उतरवून टाकली. त्याचा पुरुषी स्पर्श मला उत्तेजित करत होता. आत्ता त्यानं स्वतःच्या शरीरावरचेही उरले सुरले कपडे उतरवून टाकले. काही वेळासाठी आम्ही एकमेकांच्या शरीराची ऊब अनुभवत परस्परांच्या बाहुपाशात लपेटून राहिलो. तो अधाशासारखा माझी चुंबनावर चुंबन घेत होता. माझ्या केसात हात घालून ते मुठीत घट्ट पकडत त्यानं माझ्या ओठांचा चावा घेतला. उफ! तो जेव्हा असं काही करतो मी आतून बाहेरून सुखावून जातो. आमचा समागम काही सामान्यांसारखा नव्हताच, कारण शेवटी आम्ही दोघेही पुरुषच होतो. पण मला पावलापावलाला जाणवत होतं की मी त्याच्यात भावनिकरित्या पार गुंतून पडलोय आणि तो मात्र अजूनही घाटाच्या पायऱ्यावरून खाली उतरण्याचं मनावर घेत नव्हता. कोण अडवत होतं त्याला? काय अडवत होतं त्याला?
तो कधीच माझा होणार नाही का? या सगळ्या विचारांच्या गुंत्यात मला त्या सुखाच्या क्षणांचा आनंदही घेता आला नाही. पण तो कदाचित त्या सगळ्या विचारांपासून फार दूर होता. आत्ता तो स्वतःला माझ्या स्वाधीन करून मोकळा झाला होता. त्याला त्याच्या सुखाच्या क्षणांपर्यंत पोहोचवणं माझ्यासाठी तर फार कठीण नव्हतंही आणि होतंही. आमच्या नात्यात तो पुरुष होता आणि मी त्याची सखी. मी नेहमीच प्रयत्न केला की त्याला माझ्यात गुंतून ठेवावं, पण तो माझ्यात गुंतणही माझा नव्हताच कधी. मी त्याला माझ्या स्पर्शातून जाणवून देत होतो की तो माझ्या हृदयाच्या किती जवळ आहे ते. त्याला माझा सहवास आवडत नव्हता असं नाही. खरं तर तो नेहमीच स्वतःला माझ्यात झोकून देई, पण त्यानं आजवर कधीच माझा मोकळ्या मनानं स्वीकार केला नव्हता. मला त्या क्षणाचीच आतुरता होती, ज्या क्षणी तो माझा साऱ्यासमोर स्वीकार करेल तो माझ्या आयुष्यातला परमोच्च आनंदाचा क्षण असेल. आत्ता मात्र तो माझ्या कानात पुटपुटत होता, तू शब्दातीत आहेस ललित. मी नाही सांगू शकत तू मला सुखाचे कुठले क्षण देतोस ते. मी अजूनही त्या गुंगीतून बाहेर आलोच नव्हतो. त्याची नजर घड्याळावर पडली. आता जवळजवळ पहाट व्हायला आली होती. त्यानं अगदीच काही क्षणात स्वतःचे कपडे अंगावर चढवले. तो इतक्यातच कसा या व्यावहारिक जगात परतू शकतो? ऐक ललित, मला आत्ता जायला हवं. या रूमचे पैसे मी दिलेले आहेत. तू राहू शकतोस इथे, तो म्हणाला. मला माहीत होतं हेच होणार आहे. तो त्याची पुरी रात्र माझ्या वाट्याला कधीच देत नाही. तू नाही का राहू शकत? मी अजिजीनं विचारलं. ललित, आपलं या विषयावर आधीच बोलणं झालंय. एवढं बोलून तो निघून गेला, मला तिथे एकटा सोडून. हे सगळं असंच आहे. तो नेहमी असाच वागतो. प्रत्येक वेळी आमचा समागम झाला की मला असाच तृषित सोडून जातो तो. मला अतिशय वाईट वाटतं याचं. मला वाटतं राहतं की त्यानं मला त्याच्या आनंदासाठी वापरलं आणि सोडून दिलं. मी काय त्याच्यासाठी पुरुष वेश्या आहे का, जिच्याकडे कधीही जाता येतं, जिला कधीही स्वतःसाठी नग्न करता येतं? तो का वागतो माझ्याशी असा? तो का नाही माझ्यासोबत इथे राहू शकत? फक्त एका रात्रीसाठीही नाही? आम्ही समागमच केला पाहिजे असं कुठल्या पुस्तकात लिहिलंय? आम्ही असेच एकमेकांचे हात हातात घेऊन सोबत झोपू शकत नाही का?
त्याला माझी इतकी लाज का वाटते? नक्की काय खरं आहे? हे फक्त त्याच्याविषयीच आहे का की हे मलाही वाटतंय? त्या रात्रीनंतर माझे दिवस फार बदलून गेले. आणखी एक महिना उलटून गेला. दिगंत आणि ललितला माझ्याविषयी सारं काही माहीत झालं होतं. अगदी माझ्या आजाराविषयीही सारं काही. त्या दोघांनाही मला मदत करावीशी वाटत होती. दिगंतला तर वाटत होतं की हे सगळं आपण अवधूतांनाही सांगावं म्हणून. पण मला माहीत होतं की त्याचा काहीही उपयोग होणार नाही म्हणून. त्याला कदाचित वाटेल की मी त्याच्या पैशासाठी मी ही नवीन कलपती वापरते म्हणून. आणि अगदी खरं सांगायचं तर मला कुणाचाही पैसा नाहक खर्च करायला आवडत नाही. शेवटी कितीही काही झालं तरी मी एक अनाथ होते, जिला तिच्या सुदैवाने किंवा पूर्वकर्मामुळे म्हणा सगळे उत्तम मित्र मिळाले होते. दिगंतनं अजूनही हार मानली नव्हती. तो माझ्यासोबत रोजच्या तपासणीसाठी रोज हॉस्पिटलमध्ये येत होता. कधीकधी ललितही असे त्याच्यासोबत. कीर्तीला अजून तरी यातलं काहीही माहीत नव्हतं, पण तिला ललितचं माझ्याशी बदललेलं वागणं विचित्र वाटत होतं. कारण माझ्या आजाराविषयी कळल्यापासून तो माझी खूपच काळजी घ्यायला लागला होता. तो त्याच्या परीनं माझी काळजी घेण्याचा अगदी जीवापाड प्रयत्न करत होता. आणि आत्ता मला पहिल्यापेक्षा खूप बरं वाटत होतं. आजवर माझी काळजी करणारं माझ्याजवळ कुणीच नव्हतं. असं काळजी घेतली जाते ही भावनाच कितीतरी मोलाची होती माझ्यासाठी. कधीतरी जर त्यांना माझ्याबाबतल्या या गोष्टी कळल्या तर देवसुद्धा माझी अशी काळजी घेतील का? मला नाही वाटत की ते असं काही करतील म्हणून. जर त्यांना माझ्याविषयी काही जाणून घ्यायचंच असतं तर ते त्यांना फार पूर्वीच केलं असतं. असतं एकेकाचं दुर्दैव, काय करणार. आमच्या वैवाहिक आयुष्यात तसूभरचाही फरक पडला नव्हता. पण गोष्टी दिवसेंदिवस अधिकच चिघळत चालल्या होत्या. असं वाटत होतं की देवा दर दिवसागणिक माझा अधिकाधिक तिरस्कार करायला लागलेत हेच योग्य आहे. वाईट नको वाटून घेऊस वल्लरी. जेवढा तुझा ते द्वेष करतील तेवढे ते तुझ्या मृत्यूनंतर कमी दुखावले जातील. याच सगळ्या विचारात मी असताना माझा स्टॉप आला आणि मी बसमधून खाली उतरले. मी युनिव्हर्सिटीत गेले. नेहमीप्रमाणेच मला ललित मला एका बाजूला फोनवर बोलताना दिसला.
मी पायांचा आवाज न करता त्याच्याजवळ जाऊ लागले. मला त्याला घाबरवायचं होतं. मला माहितीये की हा सगळा बालिशपणा आहे, पण कधी कधी माणसानं असंही वागायला हवं ना? पण मी त्याच्याजवळ पोचून त्याला भॉक करणार तोच त्याच्या आवाजाने मी होते तिथेच थबकले. तो फोनवर विचारत होता, तू माझ्याशी असं कसं वागू शकतोस? तू मला सगळ्या समाजासमोर का नाही स्वीकारू शकत? त्याच्या आवाजात एक प्रकारची आतुरता जाणवत होती. मी चकित होऊन माझ्या आहे त्याच जागेवर पुतळाच झाले होते. नाही, असं नको म्हणूस. यावेळेस तो आर्जव करत होता. त्याचा आवाज थोडा चिरकला होता. तो नक्की बोलत तरी कोणाशी होता? पण तुला तर माहितीये ना माझं तुझ्यावर किती प्रेम आहे ते. असं म्हणताच तो अचानक खुंदके देताना मी ऐकलं. नेमकं काय झालं असावं बरं? ललित कुणावर तरी प्रेम करत होता. त्याच्या आवाजावरून तरी तो हताश आणि मोडून गेल्यासारखा वाटत होता. त्याचा आवाज थरथरत होता. तो त्याच्या प्रेमाच्या तुटण्याच्या कड्यावर उभा होता बहुधा. गेल्या काही आठवड्यात मला जाणवलं होतं की ललित बराच शांत राहायला लागलाय. मला वाटलं की तो कदाचित तो माझ्यामुळे असं वागत असेल म्हणून. मी त्याला फारसं काही विचारण्याच्या फंदात पडले नाही. पण आत्ता मला कळतंय की या सगळ्या कहाणीच्या मागे नक्कीच काहीतरी वेगळं आहे जे मला माहीत नाही. असं वाटतंय की ललित कुणाच्या तरी प्रेमात आकंठ बुडालाय आणि तो ज्या कुणावर प्रेम करतोय ती व्यक्ती काही त्याच्या या प्रेमाला म्हणावा तसा प्रतिसाद देत नाहीये. मला त्याची परिस्थिती कळत होती. आणि का कळणार नाही? माझीही अवस्था थोडीबहुत तशीच नव्हती का? तसं बघायला गेलं तर आम्ही दोघं एकाच नावेतले सहप्रवासी होतो. फरक फक्त इतकाच होता की मला वाटत वाटत होतं की देवाने माझं यावर प्रेम करू नये. मग मला कितीही वेदना झाल्या तरी हरकत नाही. पण ललितचा प्रश्न माझ्यापेक्षा गहन होता. त्याच्यासमोर त्याचं अख्खं आयुष्य पडलं होतं आणि एखादं चुकारनातं सगळ्या आयुष्यावर त्याच्या खुणा उमटवून जातं ना. त्याच्या शेवटच्या शब्दासोबतच त्यानं त्याचा कॉल डिस्कनेक्ट केला आणि त्याचा मोबाईल खिशात सरकवला. कदाचित त्याचं डोकं ठणकत असावं, कारण त्यानं त्याचं डोकं धरलं आणि एका हातानं खांबाचा आधार घेऊन तो उभा राहिला. तो आतून तुटल्यासारखा वाटत होता. मी त्याच्याजवळ गेले आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, ललित. आत्ता थोड्या वेळापूर्वीच त्याच्या भावनांच्या उसळलेल्या त्या समुद्राला प्रयत्नपूर्वक मागे ढकलत तो ताठ उभा राहिला. वल्ला, वल्लरी, तू ठीक आहेस ना? मी विचारलं. हो तर, अगं जरा डोकं दुखतंय, बाकी काहीच नाही. तो नाही म्हणत चक्क माझ्याशी खोटं बोलत होता. खरंच? अगं हो, खरंच. त्यानं आवंढा गेलेला माझ्या लक्षात आलं नाही असं त्याला वाटत होतं. ललित, मी सगळं बोलणं ऐकलंय तुझं. मी असं म्हणताच त्यानं एक सुस्कारा टाकला आणि तिथल्याच सिमेंटच्या बेंचवर जाऊन बसला. वल्ला. ते त्याचं असं झालं की ते. त्याचा आवाज स्थिर नव्हता. असं वाटत होतं की तो उन्मळून पडण्याच्या कड्यावर उभा आहे, जिथून कधीही त्याच्या भावनांचा धबधबा फुटू शकतो. मी त्याच्याजवळ जाऊन बसले. त्याच्या खांद्यावर प्रेमाने हात ठेवला आणि विचारलं, तो कोण आहे ललित? त्यानं एकदा माझ्याकडे पाहिलं. माझ्या नजरेला नजर भिडताच त्याच्या डोळ्यातल्या सगळ्या भावना कुठल्या कुठे लुप्त झाल्या. त्यानं मान खाली घालून आपली नजर त्या फरशीत पार बुडवून टाकली. इच्छा नसतानाही त्यानं जबरदस्ती उत्तर द्यायचं म्हणून त्याची मान हलवली आणि तुटलेल्या आवाजात म्हणाला, कुणीही नाही. ललित, मला नाही का सांगणार तू? मी त्याची विनवणी केली. अश्रूचा एक थेंब त्याच्या नकळत त्याच्या डोळ्यातून ओघळला. हा मुलगा रडतोय? मी त्याला कधीच असा पाहिला नव्हता. तो तर अगदी खुशाल चेंडू मुलगा होता. आणि आत्ता हे मी काय पाहतेय? काय खरं आहे जे मी समजते की जे मी पाहतेय ते? प्रेम. जेमतेम अडीच अक्षरांचा छोटासा शब्द, पण त्याची ताकद बघ केवढी आहे. मी विचार केला. रडू नकोस. मी माझ्या रुमालाने त्याचे डोळे पुसले. एक हुंदका देत तो म्हणाला, तुला नाही समजणार वल्ला. मी समजू शकते ललित. मीच समजू शकते. तुला तर माझं ह्याविषयी सगळं माहीत आहे ना? त्यानं डबडबलेल्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि मला घट्ट मिठी मारली.
माझ्या खांद्यावर डोकं ठेवून तो त्याच्या वेदना आठवून हुंदके देऊ लागला. तुला हे असं जगणं कसं जमतं वल्ला? ललित, शांत हो. मी त्याला समजावत म्हणाले. कमाल आहे तुझी. तू कसं हे सगळं सहन करतेस? कोणतीही अपेक्षा न ठेवता तू कसं काय प्रेम करू शकतेस त्याच्यावर? त्याला कुणा दुसऱ्यावर त्याचं प्रेम पाखडताना पाहून तुझ्या काळजाला घरं कशी पडत नाहीत वल्ला? होतं मलाही दुःख, पडतात माझ्याही काळजाला घरं. तू म्हणतोस त्यापेक्षा कैक पटींनी जास्त दुःख होतं मला. पण मला मात्र आत्ता हे सगळं सहन होत नाहीये. तूच सांग, मी त्याच्यावर प्रेम का करावं? तो मला इतका त्रास कसा काय देऊ शकतो? त्याला माझी अजिबातच पर्वा नाहीये. माझ्या आयुष्यात आता प्रचंड ताण भरला होता. वल्लरी त्या एका नावानं माझं आयुष्य पार उलथंपालथं करून टाकलं होतं. मला तिच्याबद्दल नेमकं काय वाटतंय हे मला स्वतःलाच समजत नव्हतं. मी तिचा तिरस्कार करतो. तिच्या लालचीपणासाठी मी तिचा तिरस्कार करतो. ती इतकी परिपूर्ण असण्यासाठी माझ्या चार भिंतींच्या त्या भल्या मोठ्या बंगल्याला तिनं घर बनवलं म्हणून मी तिचा रागराग करतोय. जेव्हा मी तिच्याशी लग्न केलं तेव्हा मला वाटलं होतं की मी तिला चांगलाच धडा शिकवेन, पण आत्ता मला नाही वाटत की मी असं काही करू शकेन म्हणून. काय करू मी? तिच्यापासून दूर राहणं दिवसेंदिवस अवघड होत चाललंय मला. माझी मुळीच अपेक्षा नव्हती की तिच्याशी भेट अशी अनपेक्षितपणे लीलासाठीच्या पार्टीत होईल म्हणून. मी कितीही विसरू म्हटलं तरी मला ती रात्र विसरता येत नाहीये. मी जेमतेम अर्ध्या तासात ती पार्टी सोडून घरी आलो. जेव्हा मी तिला तिथं वाईनमध्ये भिजलेल्या अवस्थेत अपमानित होताना पाहिलं. तिच्या हातावर नजर जाताच मी माझा खालचा ओठ दातानं चावला. तिला प्रचंड रक्तस्राव होत होता. मी तो सगळा नजरा पाहूनच भिजलो होतो. तिथे उपस्थित असणारी दुसरी माणसं काय म्हणतायत हे मला कळतच नव्हतं. समजत होतं ते फक्त इतकंच की तिचे ते मोठे ठाले डोळे पाण्याने आणि दुःख वेदनेने भरलेले आहेत. तुम्ही दाखवलेल्या या सहानुभूतीसाठी मी तुमची खूप आभारी आहे श्रीयुत रत्नदीप. तिचा तो आवाज माझ्या काना मनात मेंदूत मधमाशीसारखा गुणगुणत होता. तिनं मला श्रीयुत रत्नदीप म्हटलं होतं.
एका शब्दात तिनं मला किती परकं करून टाकलं होतं. तिचा तो श्रीयुत रत्नदीप माझ्या काळजात आरपार गेला होता. मला वाटलं होतं की ती माझ्यावर रागावली असेल, ती माझ्यावर आता चिडेल. पण तिनं मात्र त्यानंतर कधीही त्या रात्रीविषयी चकार शब्द काढला नाही तोंडातून. मला याच गोष्टीचा खूप राग येतो तिच्या. का ती माझ्यावर रागावली नाही? का तिनं चिडून मला बोल लावले नाहीत? ती कुठल्याच गोष्टीसाठी माझ्याशी वाद का घालत नाही? तिला खरंच पैसे हवेत का? याआधी मी महिन्यातल्या अनेक रात्री लीलासोबत व्यतीत केल्या. पण आत्ता मला तेही करणं नकोसं वाटतंय. खरं तर आत्ताशा मला लीलाचं तोंडही पाहायची इच्छा नाहीये. मला नाही माहीत वल्लरीनं माझ्यावर काय जादू केली ते. माझ्या सगळं काम संपल्यानंतर जर मला काही वाटत असेल तर ते म्हणजे घरी परत जाण्याची इच्छा. परत जाऊन तिला पाहावंसं वाटतं, तिचा आवाज ऐकावासा वाटतो, तिनं माझ्यासाठी मेहनत घेऊन शिजवलेलं जेवण जेवावंसं वाटतं. सगळं विचित्र त्रांगड होऊन बसलंय. मी ऑफिसला चाललोय, पण मला तिथं जावंसं वाटत नाहीये. सारखं वाटतंय की परत जावं आणि तिला भेटावं. अरे यार, मी ऑफिसला जायचं सोडून हिच्या युनिव्हर्सिटीजवळ काय करतोय? असो, आलोच आहे तर तिला एकदा भेटावं, मन भरून पाहावं असा विचार करून मी गाडी पार्क करून खाली उतरलो. तोच मला त्या सिमेंटच्या बाकड्यावर बसलेली ती जोडी दिसली. त्या नालायकानं तिला मिठी मारली होती. त्याचा चेहरा तिच्या खांद्यावर ठेवलेला मी पाहिला. ही इतकी कशी निर्लज्ज होऊ शकते? माझ्या इथे येईपर्यंतच्या सगळ्या भावनांचा अक्षरशः चुराडा झाला आणि त्याच जागी तिच्याविषयीचा राग उफाळून आला. जेव्हा कधीही मी विचार करतो की तू इतरांपेक्षा वेगळी आहेस म्हणून, त्या प्रत्येक वेळी तू मला खोटं पाडतेस वल्लरी, का? जर तुझं त्याच्यावर इतकंच प्रेम आहे तर तू माझ्यासोबत का आहेस? पुढील भाग लवकरच. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.